छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीला यश, पाच मागण्या सरकारकडून मान्य. परभणी येथे सकल मराठा बांधवांच्या वतीने ढोलताशाच्या गजरात फटाके फोडून आरक्षणाविषयी घेतलेल्या निर्णयाचे स्वागत करण्यात आले. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षणाविषयी मुंबईमध्ये आमरण उपोषण बसले असून त्यांच्या मागणीला यश आले असून आज परभणी शहरांमध्ये छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरामध्ये सकल मराठा समाजाच्या वतीने फटाके फोडून निर्णयाचे स्वागत करण्यात आले.
हा जल्लोष हा जल्लोष नाही, हा मूळचा संघर्षाचा जल्लोष आहे.
निघाले ते.
कारण वीस वर्ष झालं, पंचवीस वर्ष झालं, आमच्या वडीलधारी असू, आमचे संघटनेचे सर्व नेते असू, यांनी वीस पंचवीस तीस वर्ष झालं या आरक्षणाच्या मुद्द्यासाठी उठाव केलेला आहे. आणि कोणत्या तरी रूपाने आज जरांगे पाटील मराठा समाजाला एक मोठा नेता भेटला आणि त्यांच्या रूपाने आज आमची खूप वर्षाची मागणी होती की हैदराबाद गॅजेट लागू व्हावं आणि मराठवाड्याला खरं तर हैदराबाद गॅजेटची लागू करण्यासाठी हा प्रयत्न होता आणि तो हैदराबाद गॅजेट आज सर्वतपरी लागू होत आहे. हे मराठवाड्यातील लोकांना खूप आनंदाची बात आहे, कारण मूळचे मराठा समाज हा हैदराबाद गॅजेटमध्ये कुणबीच आहे आणि कुणबी प्रमाणपत्र हैदराबाद गॅजेटमधून सर्व मराठा समाजाला लागू होणार आहे. आणि तसंच आम्ही ओबीसीमध्ये आज आमची जात येणार आहे. तरी मी सर्व बांधवांना मराठवाड्यातील मराठवाड्यातील बांधवांना अभिनंदन करतो आणि जय शिवराय, जय शिवराय.
आरक्षण श्रेय पूर्ण आमच्या जरांगे पाटील साहेबाला जाते. ही मागणी आमच्या अण्णासाहेब पाटील यांच्यापासून चालू होती, पण हे निर्कट करपाचं सरकार यांनी आतापर्यंत कधीही आमच्या मराठा समाजाकडे लक्ष दिले नाही. पण जरांगे पाटील हे छत्रपतीचे दुसरे रूप असून हैदराबाद गॅजेट लागू करून आमच्या मराठवाड्याला, पूर्ण महाराष्ट्राला एक आनंद उत्सव झाला आणि आरक्षण भेटल्याबद्दल सर्व मराठा बांधवांचे मी हार्दिक हार्दिक अभिनंदन म्हणतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
लोकनायक न्यूज करता राहुल धबाले, परभणी.
Loknayak News.